कृष्ण समजून घेताना श्रीकृष्ण एक आगळेवेगळे दैवत. तो राधेच्या आयुष्यात होता आणि अर्जुनाच्याही. प्रेम त्याने राधेवरही केले आणि अर्जुनावरही केले. राधा आपली नव्हती आणि होणार नाही याची पूर्ण जाणीव त्याला होती आणि युद्धात अर्जुन जिंकूनही आपला काहीही फायदा होणार नाही ही पण जाणीव त्याला होती. पण हे असूनही त्याने ही दोन्ही नाती अतिशय समरस होऊन निभावली. एकदा गोकुळ सोडल्यावर परत तो कधीच राधेच्या आयुष्यात आला नाही आणि राज्याभिषेक झाल्यावर अर्जुनाच्या आयुष्यातही तो परत कधीच आला नाही. अत्यंत उत्कटपणे नाती निभावून ही त्या नात्यातून तो अलगदपणे बाजूला झाला, परत कधीच परतून न येण्यासाठी. त्याची त्याला कधी खंत वाटली नाही ना कधी खेद झाला. राधेबरोबर प्रेमाचे हळुवार नाते त्याने जपले. यात त्याला लोक अपवाद आला तरीही त्याचे बासरीचे सूर कधी भरले नाहीत असे कधीच झाले नाही. ज्या उत्कटतेने त्याने राधेसाठी बासरी वाजवली आणि तिला प्रेमाचा हळूवार अनुभव दिला, तसाच अर्जुनाबरोबर युद्ध करताना कुरुक्षेत्र आपल्या अफलातून डावपेच आणि कूटनीतीने गाजवले. राधेला तो जीवन का आणि कसे जगायचे हे कोमल होऊन सांगत असे. त्याच आपुलकीने अर्जुनाला शत्रूस कसे आणि का संपवायचे हेही सांगितले. एकापेक्षा एक अभेद्य, अमर आणि महावीर योद्धे त्याने ललयावरती ढगात पाठवले, जे त्याचे शत्रू नव्हते, पण नाते जपताना त्याने तुझे माझे याचा त्याग केला होता. ज्या हळुवारपणे त्याची बोटे बासरीवर फिरत असत, त्याच हळुवारपणे त्याची बोटे सुदर्शन चक्रही चालवत असत. हे सर्व करताना नात्यातील निरपेक्षता त्याने कधी सोडली नाही, कारण तो कृष्ण होता. संभवामी युगे युगे असे त्याचे स्वतःचे वचन आहे. तो प्रत्येकाच्या आयुष्यात होता, आहे आणि राहील. गरज आहे आपल्या आयुष्यात असलेल्या त्या कृष्णाला ओळखण्याची. आयुष्यात कधी कोणाला गुरु करायचा असेल तर नेहमी कृष्ण हा समोर असू द्या. प्रेमळ, जिवलग, धुरंधर राजकारणी, कूटनीती अशा वेगवेगळ्या छटा आयुष्यात येऊनही नेहमीच जगाला दिशा देत तो स्थिर राहिला. खरे कृष्णाचे वैशिष्ट्य काय? कृष्ण कोण आहे? पहिल्याच अपराधाला शिक्षा करण्याचे सामर्थ्य असतानाही शिशुपालाचे 99 अपराध सहन करतो तो कृष्ण आहे. द्वारकाधीश असूनही सुदाम्याची मैत्री जपतो तो कृष्ण आहे. जितक्या कणकरपणे सुदर्शन चक्र पेलावतो तितक्याच हळुवारपणे तो बासरी पकडतो तो कृष्ण आहे. आणि एवढंच काय, तर काही मिनिटातच महाभारत संपवण्याची ताकद असतानाही हातात शस्त्र न घेता अर्जुनाचे सारथ्य करतो तो कृष्ण आहे. राधाकृष्ण ही जोडी अगदी बालपणापासून आपल्या मनावर गारूड घालून आहे. राधा वयाने कृष्णापेक्षा मोठी होती. राधा कृष्णाची पत्नी नाही तरीसुद्धा प्रेम या संबंधाने आपल्यासमोर राधाकृष्ण हेच नाव येते. वृंदावन सोडून गेल्यावर राधाकृष्णाची पुन्हा भेट झाली नाही, पण राधाकृष्णाच्या गोड आठवणीत जगत राहते.
मुळात हे प्रेम तुमच्या माझ्या उथळ प्रेमाच्या कल्पनांमध्ये बसत नाही. बालपणीच कृष्णाने जी नेतृत्वाची चुणक दाखवली ही पाहता आबालवृद्ध सर्व स्त्री पुरुष कृष्णाच्या व्यक्तिमत्वावर फिदा झाले नाहीत तर नवल आहे. राधा कृष्णाच्या प्रेमाला भक्ती आणि श्रद्धेची झालर आहे. या प्रेमाचे सामर्थ्य एवढे आहे की आज वासुदेव कृष्णाच्या नावाअगोदर राधेचे नाव घ्यावेच लागते. भगवद्गीता सांगणारा कृष्ण एक भन्नाट व्यक्तिमत्व आहे. तुम्ही जितकं कृष्णाला वाचाल तितका तो आपल्यात भिनत जातो. त्याला तुम्ही देव समजलात किंवा कृष्ण विशेष वाटत नाही. पण विचार करा, गाईगुरामागे फिरणारा कृष्ण बालगोपाळांना गोळा करत आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर द्वारकाधीश होतो. हा प्रवास सोपा नाही. मुळात आपण कोणावर राज्य करावे, द्वारकाधीश म्हणून मिरवावे ही अभिलाषा कृष्णाच्या ठाई पाहायला मिळत नाही. कंसाच्या, जरासंधाच्या किंवा नरकासुराच्या वधानंतर तो स्वतः गादीवर बसत नाही. अगदी सहजपणे कोणालाही पुढे करत राज्य इतरांच्या हाती स्वाधीन करतो. सत्ता चंचल आहे, ती कधीही कायमस्वरूपी कोणाकडे राहिलेली नाही. म्हणूनच की काय कृष्ण वरवरच्या सत्तेत रमत नाही, तो थेट हृदयाला साद घालतो. आणि म्हणूनच तर हजारो वर्ष तो आबालवृद्धांच्या हृदयावर राज्य करत आहे. 16 सहस्त्र स्त्रियांना बंदिवासात टाकणारा नरकासूर आणि नरकासुराच्या अन्याय अत्याचाराला प्रतिकार करणारा कोणीच शूर नसावा हे दुर्दैव. अखेर कृष्णानेच शस्त्र उचलले आणि नरकासुराचे तुकडे करून 16 सहस्त्र स्त्रियांना स्वातंत्र्य दिले. कृष्णाने 16 सहस्त्र बायका केल्या असं म्हणत आपण नको त्या गोष्टींची पाठराखण करतो, पण आपण समजून घेतले पाहिजे. या स्त्रियांची सुटका करणारा, त्यांना स्वातंत्र्य देणारा आणि एवढंच काय, तुम्हाला कोणी स्वीकारायला तयार नसेल, अरे मी स्वतः श्रीकृष्ण तुम्हाला माझे नाव द्यायला तयार आहे असे म्हणत त्यांची पाठराखण करणारा कृष्ण आपण समजून घेतला पाहिजे. स्त्री स्वातंत्र्य संग्रामाचा कृष्ण आद्य प्रवर्तक आहे. कधीतरी वाटतं सगळं संपलं, आता शस्त्र खाली ठेवावं, पण तितक्यात कोणीतरी पाठीवर थाप मारत तू लढ म्हणून आधार देत तेव्हा वाटतं कृष्ण सापडला. कुणाला कृष्ण सापडतो तर कुणी आयुष्यभर कृष्णाच्या शोधात भटकत राहतो. जरा स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पहा, कृष्ण आपल्याला आपल्यातच सापडेल. एकदा का कृष्ण सापडला व समजला की महाभारत जिंकलात म्हणून समजा, आपले जीवन यशस्वी होईल.